हॅलो, नमस्कार सर्वांना. Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा, हे ना इकडे मी दोन ब्लाऊज एक साथमध्ये कटिंग करायला घेते. अस्तर आहे याचं, ब्लाऊज पीस हे आहे आणि याचं हे ना हे आहे. तर बघू शकता तुम्ही, आणि एकाच सारखे मला हे ना 6 ब्लाऊज आले कटिंग स्टिचिंग करण्यासाठी. बघू शकता, 2 आहे, तिसरं आहे, चौथं आहे आणि 5 ने 6, असे 6 ब्लाऊज आहे. यांच्या तर नंतर करीन कटिंग, पण हे दोन तर मला आता एक साथमध्ये करून घेते, कारण प्रत्येक एक एक ब्लाऊज कटिंग करायला मला काही एवढं टाईम नाही राहत. त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही, कटोरी ब्लाऊज कटिंग आहे हे. तर मी ना 10ची घडी आहे या बाईची, मापाचं ब्लाऊज आहे ना, एक शॉर्ट स्लीवचं शिवायचं आहे आणि हे जे आहे ना खालचं ब्लू कलरचं ते लॉंग स्लीवचं शिवायचं आहे, कारण त्याचा कापड मोठा आहे आणि याचा कापडमध्ये काही बसणार नाही लॉंग बाई, म्हणून मी शॉर्ट स्लीव याच्या बाकीच्या ब्लाऊजमध्ये करणार आहे. पण याच्यातलं एक घेते. आणि बघा इकडे शोल्डर घेते, 6 घेते शोल्डर. कटोरी ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता. 40ची घडी आहे, तर मला एक घडी 10ची घ्यायची आहे. आणि बघा इकडे मुंडा 6.5 घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि 10ची घडी बघू शकता, 10मध्ये 2 इंच. आणि बघा 10ची घडी घेतली ना तर 40ची छाती आहे, म्हणून एक घडी 10ची घेते मी, बघू शकता तुम्ही. आणि इकडे 2 इंच मी एक्स्ट्रा घेते फिटिंगसाठी. आणि लांबी आहे ना 15 घेते, कारण ब्लाऊजची लांबी 15च आहे, मापून 14.5 आहे, पण अर्धा इंच मी वाढवते. आणि इकडनं पण 15च घेते. आणि ही कमरेची फिटिंग आहे ना ही 9.5 घेते आणि 1.5 इंच एक्स्ट्रा, ही 1.5 इंच एक्स्ट्रा. आणि ही कमरेची फिटिंग आहे 9.5, अर्धा इंच कमी करायचं आहे. कोणाचं जास्त राहतं कोणाचं कमी राहतं असं काही नाही, सेम राहतं, पण मी थोडं एवढंच ठेवते कारण कपडा कमी नको पडायला याच्यावरनं. आणि बघा हा छान असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि मागचं पाट कितीची ते पण मी तुम्हाला माप घेऊन दाखवते, त्यानुसार गळा ठेवायचा आहे. गोलच गळा आहे, दोरी वगैरे काही लावायची नाही आहे. बघा 3 आहे, तर मी इथं 3.5 घेते. गोल गळा आहे छान असा. 3 आहे, बघू शकता. आणि बघा एवढं फ्रंट पार्ट बॅक पार्ट तुम्हाला एकदम रेडी करून मी दाखवलेला आहे, बघू शकता. एकदम छान असा ड्रॉ करून दाखवलेला आहे. आणि ही कटोरी आहे ना, तर मी पहिलेच पॅटर्न फार्मा बनवून घेतलेले आहे, पहिलेच बनवून घेतलेली आहे फार्मा. आणि असं घडी येते ना 9ची 10ची घडी, तर त्याला 1 इंच इकडे तिकडे राहिलं ना तर चालतं. असं काही नाही की 9ची घडीला 10चंच ठेवायचं. थोडंफार आपण हा चॉक मारतो ना, चॉकच्या बाहेरून कटिंग करून घ्यायची तर बरोबर येते त्याची घडी. प्रत्येक टायमाला प्रत्येकाला एवढा टाईम नसतो की फार्मा करायला म्हटलं तर. आणि बघा छान असं मस्त आपलं मी कटोरी ब्लाऊज हे दोनच पॅटर्न केलेले आहे, मी जास्त नाही करत पॅटर्न. हे तर सर्व तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. आणि एक पट्टी ना इकडनं काढून घेते मी, 4.5 घेतली आणि इकडनं 3.5 घेते आहे ना. क्रॉसमध्ये ही 3.5वरती आपल्याला जॉईन करायची, बघू शकता तुम्ही. याला आणि याला जॉईंट आहे, इकडचं हे पार्ट कट होऊन जाईल, हे आपली योगपट्टी पण कट होऊन जाईल. तर बघा छान असं मस्त ब्लाऊज कटिंग ड्रॉ करून मी तुम्हाला दाखवलं आहे. दोन ब्लाऊज एक साथमध्ये कापते मी, बघू शकता. बघा साईडला काढून करून घेते ती थोडंसं. एक पट्टी आता इथूनच कट करून घेते. आणि तुम्हाला जर स्टिचिंगचे जर बघायचं असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला प्रयत्न करेन स्टिचिंगचे व्हिडिओ पण दाखवायचे. स्टिचिंगचे कसं राहतं, मला ना एवढं टाईम राहत नाही, व्यवस्थित पटापट करण्यामध्ये राहते मी, कारण शिलाईच तेवढं. आता दिवाळी आहे ना, तर दिवाळीमध्ये खूपच स्टिचिंग वगैरे करायला येतं. काल सांगते दिवसभरातून माझ्याजवळ 10 ब्लाऊज आले स्टिचिंग करण्यासाठी. हे 6 दाखवले आणि दुसरे 3 आहे. आणि बघा हे योगपट्टी बी मी कट करून घेतली, डबल आहे आणि बॅक. आणि बघा हे पार्ट पण मी कट करून घेतली आणि आता आहे ना कटोरी कट करून घेते, बघू शकता तुम्ही. मला काल दिवसातून आहे ना 10 ब्लाऊज आलेच ते स्टिचिंग करण्यासाठी. हे तर 6 आलेच आणि दुसरे 3 आहे असे, नाही 6 नाही 9 झाले, 9 ब्लाऊज आले. आणि त्यांच्या साड्या पण सोबतच आहे अजून फॉल टीच करायला. असं खूपच माझं काम आता चालू राहतं. आणि दिवाळी आहे ना, सर्वांनाच घाई राहीन बघा तुम्ही, सर्वांनाच नवे ब्लाउजस घालायचे हे राहतं सणसुदी राहिलं की. आणि बघा कट करून घेऊ इकडनं. आणि बघा आता स्लीव कटिंग करून घेऊ आपण. आणि याची ना शॉर्ट बनवायची स्लीव, तर हा कपडा आहे ना साईडला ठेवते, याची लॉंग करायची तर मी तुम्हाला याचं बी माप घेऊन दाखवते. इथं थोडं जॉईंट देईन, इथं असं पण कट करता येतं, चालतं. म्हणजे याला आहे ना जॉईंट नाही देता येणार, येऊन जाईल बराबर. आणि बघा आहे ना 10.5ची स्लीव आहे लांबीला, तर मी 11.5 घेते. हे बघा 11.5 घेते इथून, इकडनं बी 11.5 घेते आणि इथून आहे ना 3.5 वरती टिक करते.
आणि मच्छी कट आहे ना असं छान असं द्यायचं आहे. आणि दंडघेरची फिटिंग आहे ना ती 5.5 5.75 आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेते. बघा छान असं मस्त ब्लाऊज कटिंग. आणि तुम्हाला ह्याच्यात पण मी दाखवते मुंड्याची फिटिंग की कुठे आपल्याला टीक करायची ती. हे बघा इथून आहे ना शोल्डरपासून घे, इकडनं पण घेता पण मी शोल्डरपासून करून दाखवते. बघा 8 वरती फिटिंग आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे ना 8 वरती आपल्याला इथं टिक करायची. हे बघा 8 वरती फिटिंग आहे आणि 1.5 इंच हे एक्स्ट्रा घेतलंय आणि 5.5 फिटिंग आहे, बघू शकता तुम्ही. स्लीव छान अशी कट करून घेतली मी, कट करून घेते सॉरी. आणि बघा हा लॉंग बाईचा होता ना तर एक, आणि हा आता शॉर्ट बाई आहे, कारण दोन ब्लाऊज आपण आहे ना एक साथमध्ये कटिंग केलेले आहे, तर त्याच्यामुळे मग बघा तुम्ही हे पण असंच काटते मी आता, थोडं जॉईंट येईल असं येईल वाटतं. शॉर्ट म्हणजे एक ब्लाऊज शॉर्ट होतं ना ते तर 6 आली बाई, तर 1 इंच वाढवायची सांगितली तर मी 7 घेते आणि परत आपल्याला पण 1 इंच वाढवायची आहे तर मी इकडे ना 8 घेते आणि इकडनं पण 8 घेते. बघू शकता 3.5 वरती टिक केलेली आहे छान अशी स्लीव. जास्त शॉर्ट पण नाही पाहिजे आणि लॉंग पण नाही, लॉंग तर होणारच नाही कारण लॉंगमध्ये ना कपडा नाही, ब्लाऊज पीस एवढं नाही आहे. आणि बघा 6.5 इंचची फिटिंग आहे इथं. एक साथमध्ये दोन ब्लाऊज कट केले, पण स्लीव आहे ना वेगळी वेगळी कट करावी लागली, कारण एका ब्लाऊजची स्लीव लॉंग होती आणि एकाची शॉर्ट होती, माप सेम आहे. बघू शकता हे स्लीव आहे याचं, याची स्लीव आहे ही, बघू शकता. आणि कटोरी ब्लाऊज हे सर्व काही आता पार्ट वेगळं वेगळं ठेवू आपण ज्याचं त्याचं. आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.